वय रे, मी येतो गावात जाऊन जरा.
गावात जाऊन?
हा.
काय करता गावात?
बघतो कुठेतरी पैसे 10 पाच गेले तर.
हा, दिवाळी पण आली आता.
ते कांदा लावला थोडा, त्याला खत टाकावं लागेल.
पोरीला कपडे घ्यावे लागतात.
दिवाळीचं तर लांबच राहिलं, ते खत टाकावं लागेल ना त्याला. पहिलेच एक तर खतावल्याची उधारी आहे.
ते आहे म्हणायला.
दुसरी कुठून तरी रोग बीक आणावं लागेल.
हम्म.
सोयाबीन गेलं, उडीद गेला, आता काय राहिले ती कांदे त्याला बाजार नाही, ते निम्मी अर्धी साडल्यात.
काहीतरी करा, पण त्या पोरीला कपडे घ्यावे लागतील.
कपडे तरी कसे घ्यायचे बा?
शाळेची फी भरायची होती ती कसली.
कसे कपडे तरी कसे घ्यायचे? कपडे घ्यायलाच पैसे नाही यार. लय.
एकूण तर एक लेकरू आहे, त्याला कपडे नाही घेतल्यावर कसं व्हायचं? आपल्या ज्याला जाऊ द्या आता, मी मस्त माहेरावून आणून घालून घालते.
अरे मी मग दिवस
हा, तुमचं राहू द्या, तिला तर घ्यावं लागेल ना.
मी मग दिवस रात्र कष्ट करतोय, आता तर रुपया राय ना. हे असंच जातंय, आला पाऊस आणि गेलं पिकन, याच्यातच चाललंय सगळं आपलं. सडली कांदी, त्या कांद्या होत्या अशा.
बघा काहीतरी. काहीतरी करा बाया.
काय करू वा, काय माझ्या डोकंच चालना बा काय.
कुणा कोणतरी कर्ज बिर्ज बघा, कोणा कोणतरी घ्या.
तेच बघाय चाललोय कोणाकडे तरी 10-5 व्याजाने. पहिले तर एक तर आहे तर पहिलाच कर्जाचा डोंगर आहे मरणाचा.
हा ना.
पण आता अजून बघतो काय थोडेफार भेटले कोणाकडे तर.
बघा कुणाकडे जर भेटले तर.
हम्म.
हा.
येतो मी गावात जाऊन.
मला बी रानात जायचंय.
हा, तसं मी तर डायरेक्ट रानात येतो, तिकडेच बाकरा माझी.
सावळीने बोलवलंय. बरं चालतंय.
हा, जाऊ का मग?
हा जा. ओ ऐका ना.
काय?
अहो ते हप्त्यावाले येईन आज.
हा राव, ते बचत गटाचा हप्त्यावाला नाही का?
हा ना.
आता त्याचं तर अवघडच आहे बा.
मला ते सांगायचंच लक्षातून गेलत.
ते आला ना घरीच नाही म्हणा मी. कुठेतरी गावाला गेले काहीतरी सांग, काहीतरी कारण,
अहो हा, तुम्ही नाही घरी, पण आता मला लय बडबड करतो ना त्यो.
काहीतरी कारण सांगा त्याला. काय करणार आहे? विलाजच नाही पैशाचा.
आणि खताचं काय केलं?
का आता फक्त कोणाकडे तरी अजून पैसे तर नाहीत जवळ रुपये बी. कोणाकोण तरी घ्यावाच लागतील ना. याच्या त्याच्या दारच घ्यावं लागतं. आता काय असं फिक्स आहे का बा हाच माणूस देईल पैसे म्हणून? हम्म?
काय बाय, डोकंच चाला ना माझं, तर पार डोकंच बंद झालंय.
आधीच्याच सावकाराचे एक तर मारणाचं कर्ज आहे. आता त्यांच्या दारात जाऊन ती देणार आहेत का पैसे? दुसरा नवीनच पाहावा लागेल ना एखादा.
मला नाही वाटत सावकार आपल्याला देईन म्हणून पैसे.
दुसरा एखादा बघतो नवीन कोणाला तरी मध्यस्थी घालतो, काहीतरी करतो ना. जर केलं बरं, घरात बसून भेटणार आहे काही?
बघा काहीतरी कुटुपुटच करावं लागते ना.
काय करणार कुठं कुठं काय माहीत अक्कलच गेली बा नेमकी. आता काय करावं ते हप्त्यावाले ते कर्जाचा.
मला त्या हप्त्यावाल्याच टेन्शन आलं. तुम्ही त्या हप्त्यावाल्याचं बघा आणि त्या पोरीच्या कपड्याचं बघा पहिले तुम्ही, बाकी काहीच नका बघू.
पोरीचं कपड्यात जाऊ दे, पोरगीच लग्नाला आली, तिथंच बघावं लागेल.
ते तर आहे. लग्नात काय होते आणि काय नाही काय माहिती, आपल्याच्यानं काय भेटतंय का नाही काय माहिती लेकराला.
हा ना, ही म्हणजे अवघड आहे परिस्थिती. गरिबी लय वाईट.
ते तर आहेच म्हणायला.
कांदा आहे त्यात तर त्यो बी त्याला बाजार नाही, त्यांनी मारता सडलाय त्या वाखारीत.
हा ना.
असता बाजार तर त्याची 10-5 आली असती. बरं त्याला काय थोडा खर्च झालाय का?
हम्म. हा ना.
काढणी मजुरीन पहिल्यापासून पाहिलं लय खर्च, एक तर खर्च एवढा झाला आणि त्याच
तर त्या बायांचे बी पैसे राहिलेले आहेत अजून त्या काढणीचे.
बायांची ते कांदा, बायांचे सुद्धा पैसे नाही दिले.
कांदा काढायला आला त्यांचे पैसे राहिले आहेत.
आणि त्यांना सांगितलं मी, तुम्ही ही हे झालं देतो, कांदा इकले देतो. पण ते काय आता थांबणार नाही, कांद्याला बाजार नाही, मी आता सडून गेला म्हणजे ते त्याच्यात तोट्यात गेलो.
हा ना. हम्म.
पण तू वावरात पाहिलं ना, काय झालं, सगळं पाणीच चाललंय. सोयाबीन गेलं आणि ती उडीद गेला, काय नाही राहिलं.
सारच गेलं खरंच.
ते कांदा ती बी पिवळा पडलाय पूर्ण, त्याला फवारण्या घ्यावं लागतं, खत टाकावं लागेल थोडं फार, आला तर आला तेच.
मग मी त्याच्यासाठी चालले होते खाली रानात, म्हणून तुम्ही ऐकून जाऊन येता आणि बघून येता पैसे पाण्याचं.
त्यात ते ना काय झालंय, खालच्या कोपऱ्यात पाणी झालेलं आहे तालीत तिथं, ते तालीतलं पाणी दे काढून असं हे करून खोऱ्याने येणे.
हम्म. खोरीनीच काढून घ्यावं लागन ती आता.
हा
काय बाई डोकं चाला ना माझं, तर डोकं चक्रम व्हायचीच बारी आली. कवर आई बापाची इथं तरी मी पण भीक मागू, मला बी चांगलं वाटत नाही आई बापाची इकडे भीक मागायला.
ते तरी कवर देतील.
कवर द्या ना ते आता साड्या लते कपडे काही 10-5 रुपये लागले तर ते देतात ना हो. पण आता मागू नाही वाटणार, आता असं लय कस तरी वाटायला लागले त्यांना भीक मागायचं बी.
बरं मी काय कुठं काय जातोय का, कुठं रुपया इकडे तिकडे घालवतोय का, काय करतोय?
नाही घालीत, पण आता आपली परिस्थिती आपल्या नशिबाला खेळायला लागली, त्याला आपण काय करावं तेच कळेना.
बरं प्रयत्न आपण करा ते करतोच. एक तर कधी दुष्काळ पडतोय तर कधी अतिवृष्टी होती, म्हणजे आलेला तोंडात घालायला घास आलेला असं पावसाने नेला ओढून येतोय.
हा ना. पावसाने नेलाय ओढून, तेच झालंय, खरंच झालंय.
काय करायचं तरी काय
आता ते हप्त्यावाला समज आलं वाटतं हप्त्यावाला.
संतोष वागसकर तुम्हीच का?
का. हा
किती फोन केला तुम्हाला?
फोन खराब झालाय हो आमचा.
हा
मी रोज तुमच्या दारात येतोय, तुमच्या बायको बरोबर बोलून जातोय माघारी. हा हा, गावात लय जणांकडे चौकशी केली मी, तुम्ही दिसले नाही मला, माहिती आहे.
भरतो हप्ता, भरतो तुमचं, भरतो हप्ता. हम्म. मी काय तर रानातच असतो, कुठं जायचं गावला.
त्यांना विचारल्यानंतर ते म्हणतात कुठं बाहेर गेले. असं खोटं का
अहो
आता तिला काय
बोलतात?
दादा
माहिती कुठे गेलेलं
हा,
काय सांगणार हो तुम्हाला, सांगा बरं, आमच्याकडे एक रुपया नाही
तेव्हा.
मला सांगू नका, मला आता तुम्ही सापडलाय ना, मला हप्ताच दे.
इथं राहिला.
बघा काही करता येतं पण पैशाचं काय सोंग नाही आणता येत मला.
तिकडे सोंग आणा नाही नका आणू, मला काही घेणं देणं नाही.
काय तुमचे तुमचे पैसे काय बुडवायचे नाही, ठेवायचे नाही.
तुम्ही कुठं जावा, मला पैसे आणून द्या आता.
हा.
तुमचे पैसे काय ठेवायचे नाही मला.
नाही नाही,
मी पैसे दे भरणारच आहे, पण पैशाचं काय सोंग आणून या सोंग नाही आणता येत.
मला सांगू नका.
काय करणार तुम्हाला पैसे काय नाहीत ना पैसे.
नाही ना,
मी 2 दिवसात तुम्हाला, फक्त मला 2 दिवसाचा वेळ द्या.
मग नेतो मग ट्रॅक्टर वडून.
2 दिवसाचा वेळ द्या नका.
अहो ऐका ना दादा, तो ट्रॅक्टर पण आमचा नाही हो, तो ट्रॅक्टर पण आमचा
आता काय शेवटचे 1-2 हप्ते राहिले
मला सांगू नका ती, मला बाकी नाही दुसरं काय माहिती.
नाहीये.
तुमचे हप्ते तरी काय थोडेच राहिले ना, देतो ना, भरतोयच ना मी.
अहो, किती वेळा तुमच्या दारात यायचं मी?
अहो भरतो, देतोय मला, असतं इकडे तिकडे होतं थोडंफार.
हा, त्या पेट्रोलला काय तुम्ही मला पैसे देता का?
पिकं गेले आमची, हे झालं त्याच्यामुळे ती अडचण
हा, 17 वेळा तुमच्या दारात यायला काय आम्ही काय येडे वेडे लागलो का तुम्हाला?
नाही. बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे साहेब, पण आता कसं पैसे पुढं नाही काय बोलता.
मग लोन घेताना तर तुम्ही किती बोलत होता, एक बी हप्ता बुडवणार नाही, ही करणार नाही, ती करणार नाही, एवढं गोड बोलते तुम्ही.
मग आम्हाला आम्हाला बस वाटत मस्त,
हा,
आम्हाला वाटत होतं मस्त टायमावर भरू आम्ही. काय करणार, पैशाचं सोंगच आणता येत नाही.
मला सांगू नका, मला आता ट्रॅक्टर जमा करा, नाही तर पैसे आणून द्या.
अहो दादा तो ट्रॅक्टर आमचा नाही हो, तो लोकाचा आहे.
लोन तुझ्या नावावर आहे, लोकाचा असू नाही तर तुझा असू, मला काय घेणं देणं नाही.
ट्रॅक्टर कशाला नाही राव, मी आणला होता दुसऱ्याचा वावरात नांगरणीसाठी.
मला सांगू नका, कोणत्याच प्रकारे मी ऐकणार नाही.
मी येतो बा तुमच्या बरोबर.
मी घरी येतोय, तुम्ही नसताय, मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? हा,
ऐका ना, आम्हाला फक्त आजच्या दिवसाची तरी मोलत द्या मग.
एक दिवस थांबा ना, आजच्या दिवस थांबा.
साहेब ऐकत नाही पडून, मी काय करू?
मी आहे ना तिथं ऑफिसला येऊन तुमचे पैसे भरतो.
हा, आजच्या दिवसाची तरी मोलत द्या.
नाही ना, तसं नाही. शेवटची तारीख आली,
भरतो राव महिन्या अखेर आता
भरायचं बिरायचं नाही, मला सांगू नका आता. नाही तर ते ट्रॅक्टर जमा करा. मी नेऊ का आता ट्रॅक्टर?
अहो नका हो.
नका नाही आता डिझेल बी नाही काय, कुठून नेता ट्रॅक्टर?
हे टोचन लावून नेईन.
कशाला नेता ट्रॅक्टर? उपकार करा माझ्या, 2-3 दिवसात थांबा, 3 दिवसात तुमचे पैसे भरतो मी, नाही तर मग तुम्ही ट्रॅक्टर.
मला आहे ना, मला उद्या संध्याकाळी मला पैसे लागतील कसल्या परिस्थितीत.
ठीक आहे चालतंय, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला कसलं.
नाही तर तुम्हाला खोटं नाही सांगत, मी ट्रॅक्टर घेऊन जाईन.
ठीक आहे चालतंय चालतंय, उद्या संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे भरून टाकतो मी.
हा हा, आणि फोन उचला तुम्ही.
हो, फोनचा घोटाळा झालाय राव,
तुम्ही फोन,
अहो दादा फोन चालू नाही आमचा, फोन घोटाळा झालाय आमचा.
फोनचा घोटाळा आहे.
ती कार्ड सिम कार्ड त्यांच्या ह्याच्यात मोबाईल मध्ये टाका, फोन पण उचला.
माझ्याकडे नाही हो सिम, मोबाईल नाही.
एकच मोबाईल आहे तेवढा घरात आमच्याकडं.
मी डायरेक्ट मग उद्या संध्याकाळी येणार मी तुमच्याकडे.
हा तसं करा.
हो ठीक आहे, नाही भरले तुम्ही संध्याकाळपर्यंत मला फक्त उद्या संध्याकाळपर्यंत मोबाईल द्या.
येऊ का मग?
हा
काय करायचं, संध्याकाळची मोलत दिली तुम्ही त्यांना.
आता काय करू बघा, तुम्ही कोणाकडे तरी जातो, पैसे मागतो कोणाला तरी, कोणाला तरी हातापाय पडतो, पडतोच हातापाय कोणाला तरी.
काय बाई नशिबा, काय गरिबीला लाग लागली.
काय झालं शेठ?
काय नाही चाललंय शेट आहेत का आम्ही.
शेट नाही हो, गरीब माणसाची काय उडवताय आम्ही.
गरीबाचं काय नाही, सगळेच गरीब असतात, असं काय नाही. पण आता ते आपलं वर्ष होत आलं नाही का, खताचं मिटवान तेवढा.
हा गेल्या वर्षी कांद्याला खाताचं आणलं नाही, तुला म्हणलं होतं ना मी.
हम्म.
तर आपण बी शेतकरी सगळी.
आहेत आहेत ना कांदे आहेत, कांदे विकले ना देतो तुमचे पैसे.
हा ना.
अहो, आपली 6 महिने मुदत होती, 6 महिन्याच्या पुढे आपण देत नाही ना.
आपण आता काय झालं, आधी बाजार नाहीत कांद्याला, त्याच्यामुळे ठेवले जास्त दिवस.
बाजाराचं आता आम्हाला बी वरून खत औषध ही घ्यावंच लागतं नाही का?
उलट मीच आज खत नाही आले येणार होतो तुमच्याकडे.
ऐका ना, कंपनी आम्हाला मुदत किती देती, ठराविकच देते ना.
थोडे दिवस देते. हो
आणि मग आपल्याला मग त्यांना हे सांगता येत नाही ना कारण. आता आम्ही काय चूक केली का तुम्हाला औषधं खतं देऊन?
नाही चूक नाही केली तुम्ही, पण एवढा आठवडा थांबा, पुढल्या आठवड्यात कांदे विकतो आणि मग आता दिवाळी आली तोंडावर विकले, दिवाळी झाली की विकतो आणि तुमचे पैसे देऊन टाकतो.
हम्म. तुमचे सगळे पैसे देऊन टाका.
तुम्हाला माहिती आहे का बिल किती झालंय खताचं, काय औषधांचं? खतं नेली, औषधं नेली, हा
असतील तुमच्याकडे आहेच ना मांडलेलं,
तरी किती तुम्हाला किती वाटतं बरं?
पण 5-5 40-50 हजार रुपये असतील.
90,000 बिल झाले.
90,000 एवढे नव्हते का आणलं राव?
आता खता काय असतं माणसाचं माहिती आहे का, वर्षभर आणलंय ना.
हा वर्षभर आणले औषध आहे
हा मग वर्षाचं तुम्ही थोडंच एका पिकासाठी आणलं असेल, सगळ्याच पिकासाठी आणलं.
नाही ना, सगळ्या पिकासाठी
खतं आणली, औषधं आणली, मग उधारेव आणलेली तुम्ही आहे का नाही?
उधारीवर आणलं. हा
मग उधारेव काय होतं, उधारेव तुम्हाला हाय त्या रेटला थोडंच मिळतात. म्हणजे जी रेट तुमची MRP त्याच रेटला भेटतो तुम्हाला.
हम्म
तुम्ही जर रोख घेतली असती त्यावेळेस तर तुमची हीच औषध तुम्ही कसं म्हणलं 40-50 हजार बिल झाले, तसं तेवढ्यातच झाली असती.
कमी ह्याच्यात बसलं ते. हम्म
मग उधारीव घेतल्यावर असा गोळ असतो.
हम्म देऊ तुमचे कांदा विकले ना लगेच देऊन टाकू.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला मला या 2 दिवसात पैसे द्यावे लागतील. मला काय तुम्हाला
हा दिवाळी आली तोंडावर 2 दिवसात, थांबा जरा, काय एवढा आठवडा द्या ना मुदत आम्हाला, एक 8-10 दिवस थांबा,
मग आता मी असं करतो, हे दुकान एखादं बंद करतो माझंच, मग मला तरी घरीच बसावं लागेल.
अहो तसं नका म्हणू हो दादा.
एवढा आठवडा थांबा, दिवाळी तोंडावर आली राव सर.
अहो, माझी काय चुकी ताई, सांगा बरं तुम्ही.
तुमची नाही चुकी, पण एवढंच आम्हाला समजून घ्या.
अहो नाही हो तुमची चुकी मान्य आहे आम्हाला. तुम्ही समजून नसतं घेतलं तर आम्ही तरी काय केलं असतं म्हणायला, पण एवढ्या वेळेस घ्या ना समजून आता.
एवढे दिवस समजून घेतले तुम्ही, आता थोड्या दिवस.
दिवाळी झाले पैसे देऊन टाका.
हा चालतंय.
हा, दिवाळी झाल्यावर पैसे कांदे भरतो आणि लगेच तुमचे पैसे देऊन टाकतो.
आम्ही बी शेतकरी, मी बी शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि मी दुकान टाकलंय गावात, म्हणजे आपल्याला मी थोडं वावर ऐकून परत दुकान चालवणार.
हो, बरोबर आहे ना. नाही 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 नाही, बरोबर आहे ना.
तुम्ही
तुम्ही पण बघितले ना आता किती हाल केले त्या पावसाने.
राम राम सावकार.
गेल्या वर्षीला का तो म्हातारी दुखतोय म्हणून 30,000 घेतला का, अजून गाठ घे ना, फोन उचली ना, असलं वागणं असतंय काय कुठं? कधी देणार आहे तू माझा पैसे देणार आहे की नाही ती सांगून टाक.
सावकार देतो तुमचे पैसे.
गेल्या वर्षीला का म्हणला म्हातारी दुखतोय, कांदा इकलं की देतो आणि मग काहीतरी की देतो.
कांदे तसे आहेत सावकार, अजून कांदे विकलेच नाही, ते बाजार नाही.
अरे माझी काय चुकी, मी तुला पैसे दिलात बाबा, ती मला नको, मालाचं नको सांगू काय.
अहो कांदेच तसे आहेत आमचे.
अहो कांदे तसे मी काय करू, मी पैसे दिले, ती पैसे देऊन टाका.
परत सोयाबीनवर तुमचे द्यायचे होते, सोयाबीन गेलं पावसाने वाहून सगळं.
तुम्ही शेती करताय आता काय
येऊ का मी?
ते पैसे पाहिजे ना बाबा.
हा हा, देतो तुम्हाला.
हा दादा तुम्हाला देतो आम्ही.
ते 30,000 आणि त्याचं याच काय असेल ती मला आत्ताच्या आत्ता देऊन टाका.
तुमचं व्याज. अहो दिवाळी आली तोंडावर, आता दिवाळी होऊन द्या, एवढा सण होऊन द्या फक्त, तुमचे पैसे देतो मी.
अरे बाबा दिवाळी मला पण करायची लागा, तुझं कायमच असंच लागा, तुझी दळिंद्री चालली, तू कधी सुधारशील का नाही लागा?
हाय.
शेतीला काय बाजार नाही, मग आता आम्ही तरी काय करायचं सांग बरं.
नाही तुमची नाही चुकी घ्या त्यात काही, पण थांबा ना, एवढं दिवाळी होऊन एक 8 दिवसाची मुलं द्या मला.
सारखं काय तुला काय तुझ्या मागे लय अडचणी, तुझं तोंड बघितलं आम्हाला कसं तरी होतंय मग, पण तू पैसे दे बाबा आमचं. मला पण दिवाळीला जरा खर्च असतो घरी, मला गाडी आणायची बाबा नवी चार चाकी, पोरग 3 दिवस झाले रुसलंय मला, मला पैसे दे काहीतरी कर बाबा.
तुम्ही एवढा आठवडा थांबा, मी पैसे ना
आठवडा नाही बाबा, संध्याकाळपर्यंत तू पैसे दे. तू तिकडे जग मर, तिकडे काही कर, मा पैसे देऊन टाक, मला नको सांगू काय. तुझा माल तिकडे इक, नाही तर सडू दे, नाही तर काही होऊ दे, मला पैसे पाहिजे.
दुसरं काहीच नाही विकायला, तेवढे कांदे सोडून दुसरं काहीच नाही खायला.
तू बाबा साला नाही राखवड तिकडं, मला सांगू नको, मा पैसे देऊन टाक. मी जातो, मी संध्याकाळी येईन, पैसेच घेऊन जाईन तुला आता सांग.
एवढा थांबा ना, एवढा आठवडाभर थांबा ना.
अजिबात नाही थांबणार मी, लय दिवस झाले थांबलोय, तू फोन नाही उचली, मी संध्याकाळी येतो तुझ्या पैसे न्यायला.
आता काय करणार आहे?
पैसे द्यावाच लागणार आहेत सगळ्यांचे.
ते ह्याच्यावाला म्हणला उद्या संध्याकाळी येतोय, हे म्हणले संध्याकाळी येतोय. ते बिचारा तर त्याने ऐकलं खातावाल्यांनी बिचाऱ्यांनी, ते म्हणला दिवाळी झाल्यावर द्या. पण हे दोघ जण लईच आता हे करायला लागले, काय कुठलं आले, काय करायचं?
फक्त तू ये रानात, मी बघतो गावात कोणाकोणा तरी पैसे पैसे तर द्यावाच लागतील यांचे सगळ्यांचे. आपण घेतलेत म्हणलं द्यावाच लागणार आहे.
बरं चालतंय.
करतो काहीतरी मी व्यवस्था पैशाची.
आणि तुम्ही म्हणलेत ना रानात जेवायला आणायचं, घरात भाजीला नाही, तेल नाही, काहीच नाही, कसं काय आणू मी जेवायला तुम्हाला?
हम्म. आणि काय चटणी मिरची असेल ती आण.
बरं जा तुम्ही, मी आले.
दीदी, बाबा काय म्हणले?
बाबा
हा.
ये बाळा इकडं. बाबा काय बोलणार आहे? काहीच नाही. काय झालं, असं का बोलती तू?
सगळ्यांनी फटाकडे घेतले.
तुला पण पाहिजे असतील ना?
हा.
बरोबर आहे. दुसऱ्यांकडे बघितलं आपल्याला पण वाटतं ना आपल्याकडे पण असलं पाहिजे. पण काय करणार ग बाळा, आपली परिस्थिती लय वाईट आहे ग, त्याच्यामुळे जमत नाही सगळ्या गोष्टी वेळेवर देणं. तुझ्या वयाची होते ना मी, तर मला पण वाटायचं की मला हे असावं ते असावं, सगळ्या गोष्टी असाव्या, पण नाही ग मला कधी भेटल्या. आणि मला आता हेच वाटतं की त्या सगळ्या गोष्टी मला नाही भेटल्या ना तर तुला भेटाव्या.
मला कपडे बी पाहिजे.
हे बघ बाळा, तू नको काळजी करू, मी तुझी बहीण आहे ना ग मोठी. आ जरी कोणी नाही ना, बाबा आई बाबांनी नाही ना पूर्ण केलं तुझ्या इच्छा, तर मी करेन कष्ट तुझ्यासाठी, सगळं करेन तुझ्यासाठी, तुला कपडे घे ना. पण आई बाबांना चुकीचं समजू नको, आपल्यासाठी खूप करतात ते. हा थोडी अडचण आहे त्याच्यामुळं नाही घेऊ शकत ते, पण तू नको काळजी करू. 2-4 दिवसात आहे ना मी तुला कपडे फटाकडे सगळं आणून देते. दिवाळी येते ना म्हणूनच पाहिजे ना, नको काळजी करू. जसे सगळे मुलं ना कपडे घालतील ना तसेच ना तू पण त्या दिवशी कपडे घालशील. हस बरं आता, अगं माझी गोड बाय. बरं चल तू जा आता घरी, आवरून घे तुझं, जेवण करून घे, मी तोपर्यंत काम आवरते. नाही नको, उगाच ती घरी जाऊन बोलली तर तिला एकटीला नाही जाऊन देत. चिऊ इकडे ये.
काय?
मी पण येते तुझ्यासोबत, चल हात दे मला, मी पण येते तुझ्यासोबत घरी. हा दोघी सोबत. ऐक
अच्छा, गावात हिंडलो बाप, कोणी रुपया नाही दिला. काय करावं पैशाचं? सण आलाय तोंडावर, पोरं पैसे मागत्यात.
बाबा,
काय रे, काय म्हणती?
दिवाळीची खरेदी कधी करायची?
करू बाळा करू, पैसे नाहीत सध्या, थांब आजच्या उद्या दिवस.
अहो बाबा, दरवर्षी मी हेच ऐकते हो. मागच्या वर्षी कपडे नाही घेतले, ह्यावेळेस तरी घ्या.
अरे थांब,
माझं जाऊन द्या हो, माझं काय, मी असंच आयुष्य काढलंय, पण ह्या लेकराचं काय?
तिला बी घेऊ, तुला पण घेऊ. थांब जरा, पैशाचं आहे ना, मी गेलतो गावात, पैसे काय अजून कोणी दिले नाही, पण एक जण देतो म्हटलाय.
मला नको पण कपडे बिपडे.
उद्या आहे ना, उद्याच्याला जाऊन आपण खरेदी करू आणि तुला फटाकडे आणू. हा बाळा. हम्म.
अहो बिचारी ते आशेवर दुसऱ्या लेकरांकडे सगळ्या गोष्टी बघितल्यावर तिला पण वाटणारच ना मला पण पाहिजे.
हा हो, लहान आहे ती, तू समजा समजून घेती, पण तिला आणि अजून ना.
मी तर काय माझं आयुष्य समजून घेण्यात गेलंय, कधी तुमच्याकडे कोणत्या गोष्टीचा हट्ट नाही केला, काहीच नाही. पण ह्या लेकराच तसं नाही ना, जे माझे मी दिवस भोगले ते हिला नको ना.
नाही, यावेळेस दोघींना बी घेऊ. हम्म.
हिला घेऊयात कपडे आपण, तिकडं काही करा तुम्ही, पण हिला कपडे घ्यायचे म्हणजे घ्यायचे.
घेऊ तिला कपडे. हा घेऊ तिला कपडे घेऊ, फटाकडे आणू.
एक वेळेस मी राहील फाटक्या कपड्यात, पण हिला नाही.
फटाकडे बी आणू तुला. हम्म. नाराज नको होऊ. जा घरी जा बाळा, जा तू पण जा घरी, तुझ्या आईला दे लावून घरी.
बाळा जा घरी, मला बोलायचंय बाबांशी. आई कुठे?
काय म्हणते? घरी किंवा रानात आली असेल.
तुम्ही दोघं असं का वागता बरं, मला समजतच नाही बाबा.
काय झालं अरे?
अहो फक्त जन्म दिला फक्त तुम्ही, पण पुढचं पालन पोषण कोण करणार? तुम्हीच करणार ना आमचं.
आम्हीच करतोय ना.
करतोय काय करताय तुम्ही असं?
अरे जशी परिस्थिती असेल तसं करतोय ना, जे आमचे होईल ते शक्य होईल ते करतो ना.
मला माहितीये बाबा, तुम्ही कष्ट करता, सगळ्या गोष्टी करतात, पण कुठं ना कुठं तुम्ही कमी पडताय.
हा. आता पिकं जाते, तू पाहिलं ना परिस्थिती काय झाली आपली शेतात.
हा ड्रेस त्या शेजारच्या पोरीने दिलेला आहे मला, तिचे कपडे घालावे लागतात. कसं वाटत असेल मला की लोकांचे कपडे घालावे लागतात मला. माझा बाप मला साधा ड्रेस पण घेऊन देऊ शकत नाही. काय वाटत असेल? अंग झाकायला दुसऱ्यांचे कपडे घ्यावे लागतात.
नको रडू नको, घेऊ यावेळेस घेऊ कपडे घेऊ आपण.
मला ना कसली अपेक्षाच नाही राहिली तुमच्याकडून.
ए मानसी बाळा थांब ना. मानसी, काय देवा दिवस आणले असतील माझ्यावर. स्वतःची मुलगी सुद्धा बोलून गेली एवढं, त्यांच्यासाठी कपडे घेऊ शकत नाही मी. काय शेतकऱ्याच्या जन्माला येऊन उपयोग झाला, त्याच्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. जगून तरी काय उपयोग आहे आपला. पिकं गेले पावसाने, गेल्या वर्षी दुष्काळ, नाही कांद्याला बाजार, ऐन सणासुदीच्या दिवसात रुपया जवळ नाही. काय करायचं? पण कोणाला तोंड दाखवायची लायकी राहिली नाही आता. कर्जाचा डोंगर झाला डोक्यावर मोठा. याच्यातून एकच पर्याय आहे, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी आत्महत्या केली तर सरकार थोडंफार काय देईल, लाख 2 लाख रुपये काय देतील, 50,000 देतील, कुटुंब तरी जगल माझं. पर्याय नाही दुसरा काय आपल्याला. सगळ्याला वैतागलो आता, सगळे प्रयत्न करून पाहिलं, कुठंच अपयशी ठरलो जीवनात मी. देवा माफ कर मला, माझं काही चुकलं असेल तर. पोरींनो, तुमच्यासाठी मी काय बापाचं कर्तव्य नाही पार पाडू शकलो. माझी बायकोनी कधी मला असं शब्दांनी नाही कधी म्हणली की आपली एवढी दरिद्री आहे, पैसे पाहिजे. सगळ्यांनी माफ करा, मी आता माझं जीवन संपवतो. अयो.
मम्मी, अगं भूक लागली, जेवायला वाढ बरं.
हा ज्यावेळी वाढते पण तू गायला खायला टाकलं ते.
अगं बाई, माझ्या लक्षातच नाही. बरं मी आलेच टाकू ना.
जा पटकन गायला खायला टाकून ये.
चिव चल ग.
आणि येताना ऐक ना, बाबाला बोलून आण जेवायला.
बरं बर. भाई, बाबा झोपले की काय? बरं जा तू, बाबा न उठव, मी गायला चारा टाकते. उघडच आहे.
बाबा बाबा उठा ना बाबा. दीदी, बाबा उठत नाही.
काय?
बाबा उठत नाही.
कस काय? बाबा, ओ बाबा उठा. अहो घरी चला, झोपा, घरी जाऊन झोपा बरं. बाबा उठा ना. बाबा, बाबा, चिव इकडे ग. बाबा असं हालून बाबा बघ ना का नाही उठत आहे.
बाबा उठा ना.
हा. हा. हे तर औषध आहे ना याचं. हा. म्हणजे बाबाने औषध घेतलं. बाबा, बाबा उठाला. बाबा, बाबा उठा ना, बाबा. बाबा, असं का केलं हो तुम्ही? औषध का घेतलं बाबा? का घेतलं?
मम्मी मम्मी, दीदी लय रडते, बाबांना काही तर झालं.
काय?
दीदी रडते, बाबांना काही तर झालंय.
बाबांना काय आलं? चल बरं, चल चल चल.
हा.
माझं चुकलं, माझं चुकलं. मी उगाच तुम्हाला एवढं सगळं बोलले.
काय झालं?
आई, बाबा उठत नाही ग.
ओ, काय झालं? ओ ओ, उठा ना.
आई, आई, बाबाला उठव ना ग.
ओ, उठा ना. ओ, ऐका ना.
आई, मी नाही जगू शकत ग बाबाशिवाय. मला बाबा पाहिजे.
ओ, उठा ना, ऐका ना तुम्ही.
बाबा, आम्हाला काहीच नको, आम्हाला कपडे नको, आम्हाला काहीच नको, फटाकडे बिटाकडे काहीच नको, आम्हाला तुम्ही पाहिजे बाबा. उठा ना.
ओ, उठा ना, ऐका ना.
नाही बाबा, नाही उठत आहे.
बघा ना, उठत नाहीये.
औषध घेतलंय नाना. बाबा, हे औषध घेतलं.
ओ, ऐका ना हो, आम्ही तुमच्यापाशी खरंच काहीच नाही मागणार आहे दोन
बाबा. बाबा, बाबा उठा ना हो. आई सांग ना ग, आम्हाला काहीच नको ग. आई, तू सांग ना ग बाबांना उठायला. सांग ना ग. आई, मला बाबा पाहिजे, आई. सांग ना बाबा, उठा ना. बाबा. आई, बाबा तुझं सगळं ऐकतात ना, मग तू उठव ना ग बाबांना.
बाबा उठा ना, उठा ना. नाही उठत.
तू एक काम करू, पोरीला घेऊन चल हो.
माझं चुकलं नाना, मी नव्हतं एवढं बोलायला पाहिजे
हो, नका ना.
चल चल.
बाबांना. मला नाही यायचं नाना. बाबांना सांगा ना तुम्ही उठायला. सांगा ना नाना, बाबांना उठायला. नाही बाबा.
नको अडवाणी करू आता, चल. अरे बाबा, आता ते नाही राहिला विषय. त्या बापाने ना, त्या बापाने विष पिऊन आत्महत्या केली तुमच्या करता.
पण विष पेणं हा थोडी मार्ग आहे हो.
नाही, आता विषय क्लोज झालाय. आता एक काम कर, मी बाकीचं बघतो, तुम्ही ना तुम्ही घरी जा आता.
बाबांनी कसा नाही विचार केला त्यांच्या मागे आमचं कसं होईन.
काय नाही, काय नाही, चल आता त्याला इलाजच नाही. आता तुम्ही व्हा पुढे, चला. मी माणसं बोलतो, तुम्ही जा पुढे.
बाबा.
चल तू पुढे पुढे.
आई बाबा.